हदगाव तालुक्यातील नदी काठच्या शेतकऱ्यांची पिके सर्व नष्ट झाली असून त्यांना शासन स्तरावरून दुष्काळी अनुदान म्हणून सन दोन हजार तेवीस चोवीसला घोषित करण्यात आलं होतं. परंतु येथील महसूल विभागातील लाचखोर तलाठी सामान्य शेतकरी यांना अनुदान देण्यासाठी आर्थिक लूट करीत असल्याचा आरोप शेतकरी संघटनेचे नेते प्रल्हाद पाटील हाडसाणीकर यांनी केलाय.
दोन एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अतिवृष्टीने शेतकऱ्याचे नुकसान झाले. शासनाने अनुदान मंजूर करून तलाट्याकडे याद्या करण्यास तहसीलदार, कलेक्टर साहेबांनी आदेश दिलेत. तलाट्यांनी जे सर्वे केलेत, काही लोकांचे कमी जास्त घेतलेत, काही लोकांचे पैसे घेतलेत, त्याचे नाव टाकले यादीत. काल याद्या आप अपलोड केल्या आणि काही लोक याच्यात विसरून ठेवलेत यादीतून के वाय सी करण्यासाठी. ज्या लोकांचे पैसे घेतले त्या लोकाला के वाय सीसाठी त्यांनी फोन करून सांगितले. गावात प्रतिष्ठित माणूस असताना पोलीस पाटील, सरपंच, जे कोणी मोठे माणसं असतील त्यांना फोनसुद्धा केलेले नाही. ज्यांनी पैसे घेतले त्यांनाच के वाय सी करा म्हणून असे.
आणि पैसे म्हणजे काय, दुष्काळी अनुदान मंजूर करण्यासाठी पैसे दिले का अवैधरित्याप्रमाणे?
हा, अवैधरित्या म्हणजे दुष्काळ तुमच्या या यादीत नाव टाकतो, तुमचे पैसे जास्त घेतो. कोणाचे सामायिक क्षेत्र असलं त्याचे पैसे घेतले, तुमचं सामायिक क्षेत्रामध्ये नाव काढतो आणि नाव टाकतो, असं त्यांनी पैसे घेतलेत. असे कितीक लोकांचे मला फोन आल्यात, तलाट्याला आम्ही हजार रुपये दिले, कोणी म्हणते आम्ही दोनशे रुपये दिलेत. असे कितीक लोक माझ्याकडे आहेत. त्यांना त्यांनी फोन करून म्हणजे ज्याचे पैसे घेतले त्याला के वाय सी करून सांगितले. आम्ही गावात फिरत असताना.